तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता वॉक इन इंटरव्ह्यू आहे संडे आठ जून. टायमिंग या ठिकाणी बघू शकता, सकाळी अकरा वाजता इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. तर वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे टॅक्स अँड अकाउंट असोसिएट. यासाठी बी कॉम झालंय किंवा एम कॉम झालंय किंवा सी ए झालेला आहे, तीन वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. तीन वॅकेन्सी आहेत मित्रांनो. जी एस टी असोसिएट यासाठी बी कॉम झाले किंवा एम कॉम झाले किंवा डी टी एल झालेला आहे, दोन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव आहे तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. दोन जागा आहेत. एक्झिक्युटिव्ह असिस्टंट या पदासाठी कुठल्याही शाखेतून जर तुम्ही ग्रॅज्युएट आहात किंवा बी कॉम झालेला आहे तुमचं, त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. मिनिमम टू इयर्सचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. दोन जागा आहेत. रिसेप्शनिस्ट पदासाठी दोन जागा आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला कम्प्युटर हाताळता येणे आवश्यक असणार आहे. कम्युनिकेशन स्किल इंग्लिश, हिंदी, मराठी चांगलं असणे आवश्यक असणार आहे. गुड टीम प्लेअर असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी फॅसिलिटी बघू शकता, पी एफ, ग्रॅज्युएटी, त्याचबरोबर E S I C facility या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो दिल्या जाणार आहेत. तर चांगली संधी आहे मित्रांनो, चांगल्या संस्थेमध्ये तुम्हाला काम करण्यासाठी. लोकेशन बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे महाराष्ट्र ऑइल एक्स्ट्रॅक्शन लिमिटेड गंगाखेड या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. वेगवेगळी पदं या ठिकाणी आठ भरली जाणार आहेत, ज्यामध्ये पहिलं पद आहे ते आहे व्यवस्थापक, एक जागा आहे, पदवीधर या ठिकाणी अर्ज करू शकतो. कॉटन जिनिंग ऑइल मिल वरील कामाचा किमान दहा वर्षाचा या ठिकाणी अनुभव आवश्यक असणार आहे. गोडाऊन सुपरवायझरसाठी दोन जागा आहेत, कोणत्याही शाखेचा पदवी पदवीधर अर्ज करू शकतो. नामांकित कंपनीमध्ये काम केल्याचा पाच वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे. लॅब केमिस्ट यासाठी एक जागा आहे. B S C with chemistry शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. किमान तीन वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. लॅबोरेटरी बॉय यासाठी दोन जागा आहेत. बारावी पास आवश्यक असणार आहे. विज्ञान विषयासह किमान तीन वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. पॅथॉलॉजी लॅब मधला. बागवान माळी यासाठी एक जागा आहे. सर्व प्रकारच्या बागेतील कामाचा अनुभव की अर्ज करू शकता मित्रांनो. त्यानंतर आहे शिफ्ट इन्चार्ज यासाठी एक जागा आहे. पदवीधर आवश्यक असणार आहे. किमान दहा वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. S C P plant operator यासाठी एक जागा आहे. दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे. किमान पाच वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. प्रेप ऑपरेटर यासाठी एक जागा आहे. दहावी पास सांगितलेला आहे. शैक्षणिक पात्रता पाच वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. पगार योग्यतेनुसार दिला जाणार आहे. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी दिलेला आहे, यावरती तुम्हाला तुमचा रिझ्युमे पाठवायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचा ईमेल I D सुद्धा दिलेला आहे, ईमेल सुद्धा तुम्ही डायरेक्टली करू शकता.
तर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे अमरावती जिल्हा महिला सहकारी बँक लिमिटेड यांच्या अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत, ज्यामध्ये पहिलं पद आहे लेखाधिकारी, यासाठी एक जागा आहे. तुमच्याकडे जर पदवी आहे किंवा पदव्युत्तर पदवी आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. M S C I T किंवा समतुल्य प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. प्राधान्य कोणाला दिले जाणार आहे? ज्यांचं एम बी ए झालंय किंवा G D C A course झालाय, J A I I B, C A I I B, D C B M झालेला आहे तर तुम्हाला अधिक प्राधान्य या ठिकाणी दिले जाणार आहे. कमाल वयोमर्यादा पस्तीस वर्ष आहे. कोणत्याही बँकेचा कमीत कमी दहा वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. शाखाधिकारी या पदासाठी चार जागा आहेत. पदवी झाले किंवा पदव्युत्तर पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कमाल वयोमर्यादा पस्तीस वर्षे या ठिकाणी राहणार आहे. कोणत्याही बँकेचा कमीत कमी पाच वर्ष शाखाधिकारी अधिकारी पदाचा अनुभव असणे आवश्यक आहे. शिपाई पदासाठी चार जागा आहेत. दहावी पास पास असणे आवश्यक असणार आहे. कमाल वयोमर्यादा तीस वर्ष सांगितलेली आहे. किमान दोन ते तीन वर्षाचा शिपाई पदाचा अनुभव असल्यास या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. त्यामुळे जर तुम्ही फ्रेशर असाल तरी सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकता. ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. तरी इच्छुकांनी वरील पदावरील आपले अर्ज दहा दिवसात शैक्षणिक पात्रता, अनुभव प्रमाणपत्र, फोटोसहित बँकेचे मुख्य कार्यालय जवाहर रोड अमरावती येथे स्वतः किंवा बंद पाकिटात पाठवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता पतसंस्थेमध्ये मित्रांनो या जागा आहेत, ज्यामध्ये व्यवस्थापक पदासाठी पाच जागा आहेत. बी कॉम झालंय प्रथम श्रेणीमध्ये अथवा द्वितीय श्रेणीमध्ये, त्याचबरोबर G D C N pass आहात तुम्ही, संगणकाचे ज्ञान आहे, तर पाच वर्षाचा या ठिकाणी तुमच्याकडे अनुभव आहे तर तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. त्यानंतर लिपिक पदासाठी दहा जागा आहेत. बी कॉम झालेला आहे अथवा द्वितीय श्रेणीमध्ये तुम्ही जर पास आहात तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. संगणकाचे ज्ञान या ठिकाणी आवश्यक असणार आहे. दोन वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. शिपाई पदासाठी पाच जागा आहेत. दहावी पास असणे आवश्यक असणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ प्रमाणपत्र तसेच प्रमाणित झेरॉक्स प्रती व पगाराच्या अपेक्षासह परिपूर्ण अर्जासह संस्थेच्या मुख्य कार्यालय फोंडा घाट येथे बुधवार दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्वतः उपस्थित राहायचे आहे. ज्यांनी यापूर्वी अर्ज केले असतील त्यांनी नव्याने अर्ज करायचे आहेत. वरील पदामध्ये बदल करणे किंवा आवश्यक उमेदवार न मिळाल्यास भरती थांबवण्याचे सर्व अधिकार संस्थेने आपल्याकडे राखून ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल, तुमच्याकडे जर अनुभव असेल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे वणा नागरिक सहकारी बँक लिमिटेड, हिंगणघाट, वर्धा या ठिकाणी मित्रांनो ही बँक आहे. व्यवस्थापक पदासाठी जागा निघालेल्या आहेत. पदवीधर या ठिकाणी अर्ज करू शकतात. मुलाखत असणार आहे डायरेक्टली तेरा जून दोन हजार पंचवीस ला. ऍड्रेस दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर दुसरी जी जॉब अपडेट आहे, शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज भरती या ठिकाणी घेतली जाणार आहे मित्रांनो. या ठिकाणी बरीच या ठिकाणी बऱ्याच जागा आहेत. अतिरिक्त अतिरिक्त सहशिक्षक, त्याचबरोबर सहशिक्षक, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक अशी साठ पदं मित्रांनो या ठिकाणी भरली जाणार आहेत. सोलापूर डिस्ट्रिक्टसाठी या जागा निघालेल्या आहेत. शैक्षणिक पात्रता दहावी झालंय, बारावी झालंय, त्याचबरोबर M S C B Ed झालंय, एम कॉम झालंय, सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन असणार आहे. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे सहा जून पासून. अर्ज करण्याची शेवटची जी दिनांक आहे ती आहे बारा जून. तुम्हाला अर्ज करायचा आहे ऑफलाईन पद्धतीने. अर्ज सादर करण्याचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे, नागपूरसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदासाठी दहा जागा आहेत. दोन ते तीन वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. सॅलरी ॲज पर स्किल या ठिकाणी सांगितलेली आहे. बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह चार जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर रिसेप्शनिस्ट पदासाठी एक जागा आहे. Zero to two years experience सांगितलेले आहे, त्यामुळे फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात मित्रांनो. आठ ते दहा हजार या ठिकाणी पगार सांगितलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती, ऍड्रेस विचारू शकता. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे मित्रांनो, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह यामध्ये डी फार्मा, बी फार्मा झालंय किंवा बी एस सी झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर येथील शाखांमध्ये खालील पदांसाठी उमेदवार पाहिजेत, ज्यामध्ये मॅनेजर, असिस्टंट मॅनेजर पदं भरली जाणार आहे, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रता कॉमर्स पदवीधर आहात तुम्ही, त्याचबरोबर राष्ट्रीयकृत बँक, कोऑपरेटिव्ह बँक, पतसंस्थेमधील किमान पाच वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह यासाठी पदवीधर, फायनान्शियल प्रोडक्ट्स, इन्शुरन्स व म्युच्युअल फंड्समधील किमान तीन वर्षाचा अनुभव, मार्केटिंगचा अनुभव आवश्यक असणार आहे. मार्केटिंग असिस्टंट पदवीधर जर आहात, मार्केटिंगचा जर अनुभव आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तुमच्याकडे कोणताही अनुभव नाहीये तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यांनी सांगितलेलं आहे फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. अकाउंट असिस्टंट यासाठी कॉमर्स पदवीधर, संगणक ज्ञान, अनुभव असलेल्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. किती वर्षाचा अनुभव लागणार आहे हे या ठिकाणी मेन्शन केलेलं नाहीये. त्यानंतर आहे ऑफिस अटेंडर यासाठी दहावी पास असणे आवश्यक असणार आहे. टू व्हीलर या ठिकाणी आवश्यक असणार आहे. इच्छुक उमेदवारांनी त्यांचा सी व्ही संस्थेच्या या ठिकाणी ईमेल I D दिलेला आहे, यावरती तुम्हाला पाठवायचा आहे. मित्रांनो, ही लोकमान्य ही संस्था आहे. मित्रांनो, ह्या संस्थेमध्ये तुम्हाला तुमचा जो काही अर्ज आहे तो त्यांना ईमेल करायचा आहे. संपूर्ण.